बेपत्ता झालेला शुभांगीचा मृतदेह विहिरीत आढळला. मारेगाव घरातून बेपत्ता झालेला शुभांगीचा मृतदेह गावातील असलेल्या विहिरीत आढळून आल्याची घटना मारेगाव तालुक्यातील बोटोनी गावात मंगळवारी सात मे रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. शुभांगी विपुल लालसरे, वय चोवीस वर्ष असे मयत महिलेचे नाव आहे. यावेळी मारेगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तालुक्यातील बोटोनी येथे शुभांगी विपुल लालसरे तिला चोवीस एप्रिल रोजी पुत्ररत्न प्राप्त झाले. सर्वत्र कुटुंब आनंदित असताना चौदा दिवसाचा बाळाला ठेवून सहा मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घरातून सर्वजण झोपले असताना शुभांगी घरातून निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास शुभांगी घरातून निघून गेली. सर्वत्र शोधाशोध घेतला, मात्र ती मिळाली नाही. गावलगत असलेल्या सरकारी विहिरीचा काही अंतरावर जलवाहिनीत एका चप्पल आढळून आल्याने शंकेला वाव मिळाली. त्यांनी गळ टाकण्याच्या प्रयत्नात शुभांगीचा मृतदेह आढळल्याने अख्ख्या गावामध्ये शोक सागरास बुडाले आहे.